खंडोबाचं दर्शन घेतलं जातं बाबांनो. परंतु आमच्या जनाबाईंनी या खंडोबाला नवस केला होता, खंडेराया मारीन तुझा बकरा, माझ्या लग्नाचा मरू दे नवरा. पण बाबांनो, काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, माया, लोभ, अहंकार हे नातेवाईक मारण्यासाठी हे प्रतीक म्हणून आमच्या जनाबाईंनी या बकऱ्याचं उदाहरण घेतलं होतं. परंतु आज आम्हाला अशी परिस्थिती झालेली आहे की आमचा बकरा, आमचे मुके जीव, हे प्राणी, पशु, हे जे आमचं पशुधन आहे ते सुरक्षित राहण्यासाठी या प्लास्टिकला हटवणं, या प्लास्टिकचा खतरा टाळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मीही या खंडेरायाला एक नवस करते. खंडेराया, हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा टळू दे खतरा. हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा टळू दे खतरा. या प्लास्टिकचा, ओ या या प्लास्टिकचा आणि या थर्माकोलचा आणि दूषित पाण्याचा टळू दे खतरा, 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 खतरा. आणि खंडेराया, हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा टळू दे खतरा. हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा टळू दे खतरा. या प्लास्टिकचा, हो या या प्लास्टिकचा आणि या थर्माकोलचा आणि दूषित पाण्याचा टळू दे खतरा, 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 खतरा. हो खंडेराया. या माऊली, आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा खतरा. हो खंडेराया, बकरा, या खतरा. हो अहो, या मुक्या प्राण्यांच्या गळ्याला लावू नका फास. अहो, या मुक्या प्राण्यांच्या गळ्याला लावू नका फास. आणि आपण सर्वांनी मिळून करूया या प्लास्टिकचा नाश. हो खंडेराया, हो खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा खंडेराया, जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा टळू दे कचरा. या प्लास्टिकचा, या या प्लास्टिकचा, या थर्माकोलचा, दूषित पाण्याचा टळू दे कचरा, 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 कचरा.
कमांडोना विनंती, इथे समोर गर्दी करू नका. कमांडोना विनंती, गर्दी आपण कमी करा, गर्दी होणार नाही याची काळजी आपण घ्या.
खंडेराया, खंडेराया जगू दे तुझा बकरा, प्लास्टिकचा करू दे कचरा.
मनीष सरांचं सगळे सहकारी कमांडो.
खंडेराया जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा करू दे कचरा. खंडेराया जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा करू दे कचरा. खंडेराया जगू दे तुझा बकरा, या प्लास्टिकचा करू दे कचरा. तर मंडळींनो, या प्लास्टिकचा कळू दे खतरा, खंडेराया जगू दे तुझा बकरा. आणि नुसता बकराच नाही तर आमचं पशुधन जगण्यासाठी बाबांनो आपल्याला प्लास्टिकला हटवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि यापुढे आमच्या गुरुवर्य आणि माझ्या मातोश्री चंदाताई तिवारी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त महिला भारूड सम्राज्ञी आपल्या समोर या भारुडाच्या माध्यमातून लोक प्रबोधनाचं हे पुढचं कार्य त्या आपल्या हातामध्ये घेतील.
वीरेश प्रभू साहेबांचा आदेश आहे, या ठिकाणी विनंती आहे सर्वांना, समोर जी माणसं उभी आहेत खाली बसा. कमांडो सगळे लोक खाली बसवा आणि आपण बाजूला या, या बाजूला या बाजूला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे खाली बसायचंय.
जनजागरण करणं म्हणजेच लोकांना जाग करणं. कलापथकाच्या माध्यमातून नुसतं मनोरंजन नाही,
साहेब ही लोक, साहेबांना विनंती, इकडची लोक, इकडची लोक सगळे पाठीमागे या.
बायका नाचतायत, काहीतरी पाचकळ इचकट विनोद ऐकायला मिळतायत आणि आमचं मन रमतंय.
चला स्वच्छता अभियान या मागे, पाठीमागे या. सर्वांना विनंती आहे पाठीमागे या, इकडच्या बाजूला सगळे सगळे पाठीमागे.
हे मनोरंजन म्हणजे या वारीवरच प्रबोधन नाही आहे.
स्वच्छता दिंडी
या ठिकाणी पर्यावरण स्वच्छता या विषयाला घेऊन बाबांना आम्हाला जागवायचं काम केलेलं आहे संतांनी.
पलीकडच्या बाजूला आहे, स्वच्छता दिंडी पलीकडे,
संत एकनाथ महाराजांनी त्या काळामध्ये आम्हाला जागवलं.
आणि इथून पुढे कुणी येऊ नका ही विनंती आहे.
आणि म्हणून तुमचं नगर कोणतं आहे आज मला सांगा. तुम्ही ज्या वारीमध्ये चाललात तर आम्ही प्रत्येक जण एकमेकांना विचारतो का हो तुम्ही कोणत्या गावचे? आम्हाला वेळच नसतो. आम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोणत्या दिंडीत चाललायत, आम्ही म्हणतो आम्ही माऊलीच्या दिंडीत चाललोय. आपल्या दिंडीचा नंबर नाव सुद्धा आपण लवकर सांगत नाही. कुठे निघालात? माऊलीच्या दिंडीत चाललोय. आणि कोणत्या गावचे आहात सांगू परत भेटल्यावर. आपल्याला वेळ नाही ना, आपण पळत असतो का? पुढचा पुढचा मार्ग गाठून आम्हाला मुक्काम गाठायचा असतो आणि माऊलीच्या दिंडीमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये याची दक्षता घेत असतो. या ठिकाणी माऊलीचा रथ येईपर्यंत, पालखी येईपर्यंत आपल्याला हे मनोरंजन नाही, हे जागरण आहे, जागवायचं आहे. आणि ते माझ्या एकनाथ महाराजांनी ज्या काळामध्ये जाग केलं तोच विषय आज आम्हाला गरजेचा आहे. आणि म्हणून रात्रंदिवस घोकीतो तुम्ही सावध असा. अहो रात्रंदिवस घोकीतो तुम्ही सावध असा आणि तुमच्या या नगरीचा आम्हा नाही भरवसा. मग कोणती नगरी. बाबांनो, तुमचं गाव कधी घडणार आहे? एक माणूस राहिला तर एक वस्ती होईल, एक वस्ती झाली तर दहा कुटुंब तिथं राहायला येतील, दहा कुटुंबांची एक वस्ती नाही दहा वस्त्या झाल्या तर ते गाव होईल, आणि दहा गावं एकत्र आले तर बाबांनो तो तालुका होईल, आणि दहा तालुके एकत्र आले तर तो जिल्हा होईल, आणि बाबांनो दहा जिल्हे एकत्र आले तर एक राष्ट्र होईल, आणि अनेक अशी दहा राष्ट्र एकत्र आली तर आमचा भारत देश होईल. आणि म्हणून मी कुठला आहे? मी भारताचा नागरिक आहे, मी हिंदुस्थानचा नागरिक आहे, आणि मी हे माझं स्वतःचं अस्तित्व म्हणजे माझा हा देह, हा माझं नगर आहे. आणि म्हणून रात्रंदिवस घोकितो, तुम्ही सावध असा, अहो तुमच्या या नगरीचा आम्हा नाही भरवसा. आणि उजेड पडताना जेव्हा ज्ञान मिळेल तेव्हा गळा पडेल फासा की हो जी माय बाप, कारण उशीर झाल्यावर काही उपयोग नाही. आणि म्हणून वेळीच जागे व्हायचंय, तेव्हा उठा, अहो उठा उठा, आणि आता उठा की जी माय बाप. ए हुजूर जाऊन या एवढी चुकवा खेप, ए हुजूर जाऊन या एवढी चुकवा खेप. ए उठा उठा, आता जागे व्हा हो, कारण आम्हाला जाग कशासाठी व्हायचंय, आम्ही काय करतो याचं परीक्षण करायचंय. पाठीमागचं गाव सोडलं बरं, आणि रात्रीच राहिलेलं अन्न, घरातून बांधून आणलेलं खाण्यारडं तळलेलं तेलकट चिवडा शंकरपाळे चिवट झाले, आता खायला नको वाटते, प्लास्टिक पिशवीत बांधले आणि आपण त्या ठिकाणी बाबांनो टाकून आपण ज्या गावाला थांबलो तिथं अन्न पालथं करून आलो, ते प्लास्टिकच्या पिशव्यातलं खायचं आणलेलं तिथं टाकून आलो आणि तिथं सगळी घाण करून आलो. संडास आमच्याकडे मोबाईल शौचालय शासनाने यावेळेस किती उत्तम सोय केलेली आहे, पण आपण त्याचा वापर करत नाही. आम्हाला सवय लागली आहे, तिथलीच बाटली घ्या आणि तिथंच शौचालयाला जा आणि ती बाटली तिथंच फेकून या. बाबांनो, आम्ही हा विचार करतो का आम्ही कोणतं नगर घाण करून आलो? आणि ही नंतर कळल्यानंतर बाबांनो तुम्ही सुद्धा पंढरपूरला चाललात, पण पंढरपूरचे नागरिक तुम्ही गेल्यानंतर कॉलरा मलेरिया बाबांनो आजारी पडतात आणि किती त्यांना त्रास होतो याचा कधी विचार करता? तेव्हा हा विचार आपण केला पाहिजे आहे की मी स्वतः माझ्या नगरीला जपलं पाहिजे, तसंच मी ज्या गावी जाणार आहे ते गाव सुद्धा माझ्या बरोबरचं नगर आहे, आपण जपलं पाहिजे आहे. म्हणून तुमच्या नगरीचा नाही भरवसा आणि उजेड पडताना अहो जाग आल्यावर, ज्ञान मिळाल्यावर आपण जागे होऊन काही उपयोग नाही, वेळेला जाग झालं पाहिजे. म्हणून या नगरीचा आम्हा नाही भरवसा, उजेड पडताना गळा पडेल फासा की जी माय बाप. आता उठा, अहो उठा उठा, आणि आता उठा की जी माय बाप. ए उठा, ए हुजूर जाऊन या, एवढी सुखवा खेप. ए हुजूर जाऊन या, एवढी सुखवा खेप. आणि उठा की जी माय बाप. अहो या तुमच्या नगरीची नाही नांदणूक बरी, तुमच्या नगरीची नाही नांदणूक बरी, आणि तुमच्या सेजेला दोन लोभिष्ट नारी. तुम्हाला वाटतंय मी एकटा आलो, पण एकटं नाहीये तुम्ही, तुमची वासना सोबत घेऊन आलाय, तुमचं व्यसन सोबत घेऊन आलाय. पिची पिची थुकताय, तंबाखू हळूच टाळ बाजूला ठेवून चोळताय आणि तोंडात टाकून पुढे जाता. बाबांनो, किती लोक दिंडीच्या समोर बाजूला बसून सिगारेट पितायत, कितीतरी ड्रिंक करून या दिंडीमध्ये चालतायत. अहो ही वासना जर आमची मिली नाही तर या दिंडीला येण्याचा अर्थ काय? कशाला घर सोडून येतात?
पुढे जा, पटकन जा.
इथं आलायत ना तर तुमच्या त्या दोन नारी सोबत आणू नका, त्यांना घरी घेऊन या आणि खऱ्या बायकोला इथं घेऊन या.
जा थोडं एक.
हो, जिच्याशी लग्न लावलंय तिला घेऊन या रुक्माईला, म्हणजे तिला आमच्या स्वतः बरोबर वारी घडेल.
हा.
तिला ठेवताय तिथं रानं लेकरं जनावर सांभाळायला, आणि तुम्ही इथं मजा मस्त मस्ती करताय. बाबांनो, ही तुमच्या नगरीची नाही नांदणूक बरी, तुमच्या शेजेला दोन लोभिष्ट नारी, त्यांच्या योगे दुःख तुमच्या या नगरीत भारी. आता उठा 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 हो, जागे व्हा आणि आता उठा की माय. ए हुजूर जाऊन या, एवढी सुखवा खेप, आणि हुजूर जाऊन या, एवढी सुखवा खेप. आणि आता उठा, आणि आता उठा की माय बाप कशी लागली झोप. ए उठा की माय बाप कशी लागली झोप. माय उठा तुझी मायबाप.
पालखी अतिशय जवळ आली.
अहो जुन्या ठेवणीचा तुम्ही पुर्जा काढा, त्यांच्या योगे मी बोलेन घडघडा. हे माझ्या पदरचं नाही, बोचक्यातलं नाही, कुठल्या तरी कपाटातलं नाही, एकनाथ महाराजांच्या ग्रंथात आहे. बाबांनो, जुन्या ठेवणीचा तुम्ही पुर्जा काढा, त्यांच्या योगे मी बोलेन घडघडा. एका जनार्दनी धरा बळकट मेढा, आणि चाकर हुजुरांचा घेईल की हो अवघा झाडा. करायचंय तिथंच फेडायचंय बाबांनो. तेव्हा करणं कर्तृत्व आमचं असं असलं पाहिजे की आम्हाला पुन्हा म्हातारपणामध्ये ते पुढे बघायला नको. जे पेरतो तेच उगवते. मला सांगा, तुम्ही ज्वारी पेरल्यावर का आंबे येणार आहेत का? ऊस लावल्यावर कुठं बाबळ येणार आहे? बाबांना, जे पेरणार आहोत तेच उगवणार आहे आणि तेच फळ आम्हाला मिळणार आहे. आणि मग फळ जर पाहिजे तर शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. आणि म्हणून आपण रसाळ गोमटी फळ जर आम्हाला पाहिजे असतील तर ती बीज सुद्धा चांगलं रोवलं पाहिजे आहे. म्हणून तुमच्या पुर्जाचा, अहो तुमच्या ठेवणीचा तुम्ही पुर्जा काढा, त्यांच्या योगे मी बोलेन घडघडा.
फोटोग्राफरला विनंती आहे, फोटोग्राफर कृपया समोर गर्दी करायचं नाही.
आणि बाबांनो, चाकर हुजुराचा अवघा घेईल झाडा. आणि आता उठा उठा, आता पालखी येत आहे, जागे व्हा.
पालखीचं आगमन या ठिकाणी काही क्षणात होते. पालखी सोहळ्याचं आगमन काही क्षणात.
आणि आता उठा तुझी मायबाप कशी लागली भूक, उठा तुझी मायबाप कशी लागली भूक, उठा तुझी मायबाप कशी लागली भूक. हे उतरावणीया एवढी तुझ वाटेत, उतरावणीया एवढी तुप वाटेत, उठा तुझी मायबाप कशी लागली भूक, कशी लागली भूक, कशी लागली भूक.